Happy Father's Day, I love you, Papa.
जे फादर्स डे, फादर्स डेचा काय केलं मी डिटेलमध्ये काहीच ब्लॉग शूट केला नाही, कारण लक्षातच राहिलं नाही पूर्ण ब्लॉग शूट करायचं. कारण मिलनचा डे कसं जास्त सेलिब्रेट करता येईल, स्पेशल करता येईल एवढंच डोक्यात होतं. त्याच्या नादात आहे ना शूट करायचं राहून गेलं. हे काय आपले थोडेसे स्टोरी क्रिएट केल्या होत्या ऋषिकेशनी. मी शिरूरला बुके बनवायला चाललो होतो तेव्हा त्याच मी सगळे ॲड करून छोटासा तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवलेला आहे की तृषा थ्रू मिलनचा आज फादर्स डे आम्ही कसा सेलिब्रेट केला, जेणेकरून त्यांनाही छान वाटेल. इथे शिरूरला आलोय आता आपण बुके घेण्यासाठी, बुके बनवून घ्यायचा होता. तर समोर ते काका मला पेंट करताना दिसले, त्यांचं अक्षर खूप छान वाटत होतं म्हणून हे शूट केलं मी. आणि मिलनला काहीच आयडिया नाही, कारण मी खोटं बोलले मिलनशी की आम्ही पप्पांकडे चाललोय म्हणून नानीकडे. तर आणि इकडे शिरूरला आलेलो ऋषिकेशना आम्ही बुके बनवून घेण्यासाठी. म्हटलं मिलनसाठी एक छानसा बुके आणि एक छोटासा केक असं काहीसं करता येईल, कारण मिलन आज दिवसभर शेतात होते, पेरणी चालू आहे. आपल्या ट्रान्सपोर्टचा जरी बिझनेस असला तरी शेतीही करतो, त्याच्यामुळे ते पेरणी वगैरे त्या सगळ्या गोष्टी त्यांच्या चालू होत्या. त्याच्यामुळे ऋषिकेश आणि मी शिरूरला गेलेलो बुके बनवून घेण्यासाठी. छान बुके बनवला. घरी गेल्यानंतर मिलनला छान सरप्राईज देता येईल, काहीतरी वेगळं कधीतरी दुसऱ्यांसाठीही. आणि आता तृषाला बऱ्याचशा गोष्टी कळतायत. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये पण सांगितलं की तिला आपण जसं सांगू ना हे काय आज फादर्स डे म्हणजे काय, काय केलं पाहिजे. आणि हा बुके तिच्या चॉईसचा आहे. तिथे ना फोटोज होते खूप सारे, पिंक रोजचे होते, वेगवेगळ्या कलरचे मिक्स ह्याचे त्याचे. तिने हा चॉईस केला, तसा बुके बनवून घेतला. आणि एक शीट बनवलंय आम्ही असं, पुढे तुम्हाला दिसेलच. तिने त्या I love you पप्पा असं नाव मी तिला पेन्सिलने लिहून दिलं होतं, तिने त्याच्यावरती आपलं स्केच पेनने गिरवलं. तिच्याकडून काही गोष्टी अशा मी करून घेतल्यात. मग तिची छानशी बुमरँग जो बुके आपण बनवून आणलाय मिलनसाठी त्याच्यासोबत तिचे छानसे फोटो रेडी झालेली ती. संध्याकाळचा टाइम आहे आता आणि मिलनचीच वाट बघत होतो आम्ही. मिलनला बोलवून घेतले घरी, ते होते बाहेर. असं छानसे काहीसे त्यांचे बुमरँग, त्या दोघांचे फोटोज, अशा मेमरीज राहतील अशा काही गोष्टी क्रिएट केलेल्या आहेत. मिलनलाही खूप छान वाटलं बरं का, कारण एकदमच हे अनपेक्षित होतं ना, कारण आम्ही काय दिवसभर घरीच होतो. शिरूरला हे बुके आणि केकचं लई तर लई अर्ध्या तासाचं काम, आणि मग कुठे गेलो नाही काही नाही, बलूनचं डेकोरेशन हे ते असं काही केलं नाही, कारण दर दरवेळेस तेच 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 असं काहीच होतं. आणि एक छानशी रीलही बनवलेली आहे. सेलिब्रेशन म्हटलं की रील येणारच, तर तिच्या इंस्टाग्राम अकाउंटला युट्यूबला पोस्ट होतीलच त्या. तर अशी काहीशी छान रील बनवली आहे. मिलनही खूप छान होते, ते हॅप्पी होते. आणि तृषाला तर आनंद असं काही वेगळं असलेलं असेल तर तिला आनंद होतच राहतो, खूप आनंदी असते ती. काय करू मी आता, काय करू मी आता असं असतं तिचं. विचारते, जे सांगेल ते करती, काही गोष्टी मनाने करती. आणि छानसा असा पर्पल कलरचा केक आणला होता, पप्पा नावाचं टॅग आणलं होतं.
केक कटिंग झालं, सेलिब्रेशन असं छानसं झालं, मिलनलाही आनंद झाला आणि मीही, मला तर खूपच छान वाटतं असं वेगवेगळ्या गोष्टी करायला, अं, कारण जेवढे तुम्ही आता माझ्या ब-, माझे व्हिडिओ बघितलेत त्या थ्रू तुम्ही ओळखलंच असेल की कसं काय नाही काय एखाद्या माणसाचा स्वभाव कळून जातो. तसं सेलिब्रेशन आमच्या तिघांची लाईफ आनंदात कशी घालवता येईल, रोजचा दिवस आनंदात कसा जगता येईल हेच मी बघत असते. बाकीच्या गोष्टींकडे मी दुर्लक्ष करते, कोणत्याही निगेटिव्ह कमेंट म्हणा, निगेटिव्ह लोक म्हणा, सगळ्याच गोष्टींकडे मी दुर्लक्ष करते. आणि या दोघांची एक आठवण कायमस्वरूपी आपल्याकडे राहावी त्यासाठी हे शीट बनवलं होतं मगाशी तुम्ही बघितलं सुरुवातीला, तर त्याच्यावरती असे दोघांचे छान कलरफुल हँड प्रिंट केलेले आहेत. याला मी एक छान फ्रेम करून घेईल किंवा असं म्हटलं तरी भिंतीला राहिलं तरी ते काय कायमस्वरूपी राहू शकतं, त्याला कोणी काय फाडणार आहे की काय करणार आहे. अशी छान मेमरी एक, अ, त्या दोघांची मी क्रिएट केली आहे. मिलनलाही हे, हे सगळं बघून आहे ना त्यांनाही खूप छान वाटलं की बाबा खरंच वेगळं काहीतरी. त्याच्यावरती डेट टाकली आजची, दोघांचा बॉन्ड लिहिला आहे बघा, असं काहीसं केलेलं आहे. असा काहीसा आजचा दिवस एक्सपेंड झाला दोघांचा छान. जेवढं माझ्याच्याने करता आलं साधं सिंपल ते मी सगळं केलेलं आहे. दोघांनाही छान वाटलं, आनंद वाटला. स्पेशल तृषा पण खूप खुश होती आणि तिला कळालं फादर्स डे म्हणजे काय. तिला आधी वाटलं होतं सुरुवातीला की पप्पांचा बर्थडेच आहे, मग तिला प्रत्येक गोष्ट सांगितली, मदर्स डे असतो, फादर्स डे असतो, फादर्स डे मग पप्पा तुझ्यासाठी सगळ्या गोष्टी करतात, तुला तुझे हट्ट पुरवतात, टॉईज, कपडे, तिच्या भाषेत सगळं सांगितलं मी तिला. तसंच मग पप्पांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. सो मग त्याच्यानंतर तिच्या डोक्यात आलं की हा पप्पांना आपण सरप्राईज दिलं पाहिजे, आज पप्पांचा डे, एवढंच ती दिवसभर म्हणत होती, पप्पांचा डे, पप्पांचा डे, पप्पांना सरप्राईज. बाकी काय तिला जे, जे मी गोष्टी सांगितल्या तिला किती तिच्या मेमरीत घुसल्या, तिच्या डोक्यात किती गेल्यात ते काय मला माहित नाही, पण आपल्याच्याने आपण मुलांना सांगायचा प्रयत्न करत राहायचं, जेवढं त्यांच्या, त्यांना घेता येईल तेवढं ते घेतात. आणि असं काहीच आपण करत राहिलं की त्यांनाही प्रत्येक गोष्टीची सवय लागून जाते. आनंद कसा साजरा करायचा, काय जास्त पैसेच खर्च केले पाहिजे किंवा असं काही नाही. ज्या सोप्या गोष्टींपासून तुम्ही तुमचा आनंद शोधू शकता त्या सोप्या गोष्टी तुम्ही करायच्या. मला असं काहीशी आयडिया आली आज डोक्यात छानशी, तसं मी केलं. तर हे काही आजचे फोटोज आहेत, डिटेलमध्ये व्हिडिओ नाही करता आला, त्याच्यामुळे हा छोटासा व्हिडिओ असं तुम्हाला दाखवण्यासाठी मी केलेला आहे ब्लॉग थ्रू. पुढे उद्या परवा तिची रील पोस्ट होईल बरं का, ती रीलही बघा, ती रीलही खूप छान बनलेली आहे. आता पुढे सॉन्ग आणि व्हिडिओज तुम्ही बघा.
आशियाना मेरा साथ तेरे है ना, ढूंढते तेरी गली मुझ।